उद्धव ठाकरे यांनी अमरावतीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर चांगलाच हल्लाबोल केला आहे. दरोडेखोर काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांना दुसऱ्यांना चोर म्हणण्याचा काय अधिकार असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. महायुतीचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांच्या प्रचार सभेमध्ये ते बोलत होते.
5 वर्षापूर्वी शिवसेनेने एक पुस्तिका प्रकाशित केली होती आणि त्या पुस्तिकेमध्ये काँग्रेस आघाडीचे जवळपास A to Z म्हणजे आदर्श घोटाळा, बोफोर्स घोटाळा, चणा घोटाळा, सगळे घोटाळे. म्हणजे काँग्रेसवाल्यांची मुलं कदाचित ABCD त्याच्यावरनं शिकत असतील आणि त्याच्यासाठी काँग्रेसवाले घोटाळे करतात की काय माहित नाही. आणि दरोडेखोर एवढा दरोडा घालून माझा देश याने नासून टाकला, देश याने लुटून टाकला. दरोडेखोर दुसऱ्याला चोर ठरवतोय. अरे तू स्वतः दरोडेखोर आणि तू दुसऱ्याला चोर म्हणतोयस.
2019 लोकसभा निवडणूक ही आपली शेवटची निवडणूक आहे असं सुशीलकुमार शिंदे यांनी जाहीर केलंय. तसंच पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जाण्याची संधी देण्याचं आवाहनही त्यांनी मतदारांना केलंय. सोलापुरामध्ये पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हे आवाहन केलं. यावेळी त्यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्यावरही टीका केली. राज्याच्या राजकारणात सध्या मोदी आणि पवार यांच्यामध्ये शाब्दिक वाद रंगला आहे. मोदींचं वक्तव्य ही पंतप्रधान पदाला शोभणारी नाहीत, त्यांनी बोलणं न सुधारल्यास लोक त्यांनाच दूर करतील असाही इशारा पवारांनी दिलाय. पवारांच्या घरामध्ये भांडण सुरू असल्याचं सांगणाऱ्या मोदींमुळे माझ्या पुतण्याचे कर्तृत्व मोदींना समजले असाही टोला त्यांनी लगावला. तसंच माझ्यावर मोदींनी बोलणं सुरू केलंय त्यामुळे मला फुकटची प्रसिद्धी मिळते असंही पवार यांनी म्हटलं. ज्येष्ठ समाजसेविका मेधा पाटकर यांनी नरेंद्र मोदी यांच्यावरती टीका केली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी न देता मतं मागायला सरकारला लाज कशी वाटत नाही असा सवाल मेधा पाटकर यांनी उपस्थित केलाय. त्या सांगलीमध्ये बोलत होत्या.
तुम्ही आजपर्यंत चर्चा न मागता पुन्हा शेतकऱ्याच्या दारात मतं मागायला येत आहात. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्हाला हिंमत तरी कुठून येते त्याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे.
माढ्यामधील भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ अकलूजमध्ये आज मोदींची सभा आहे. या सभेसाठी 2 लाख नागरिकांना बसण्याची सोय करण्यात आली आहे. अकलूजमध्ये तब्बल 34 वर्षांनंतर केवळ दुसऱ्यांदा पंतप्रधानांची एंट्री होते. यापूर्वी 1985 साली पंतप्रधान राजीव गांधी विधानसभेचे उमेदवार विजयसिंह मोहिते पाटलांच्या प्रचारासाठी आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींची येत्या 22 एप्रिलला नाशिकच्या पिंपळगावमध्ये सभा होणार आहे. मात्र या सभेवरती कांदा उत्पादकांच्या नाराजीचं सावट आहे. त्यामुळे सभा सुरू असताना कांदा फेकीसारखी अप्रिय घटना घडू नये म्हणून प्रशासकीय यंत्रणा आतापासूनच कामाला लागली आहे. गेल्या 2 वर्षांपासून कांदा उत्पादकाला उत्पादन खर्चा एवढाही भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी सरकारवरती नाराज आहेत. त्यामुळे कोणत्याही मार्गाने शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त करू नये यासाठी प्रशासनाने आता कंबर कसली.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची 19 तारखेला धुळ्यामध्ये सभा होणार आहे. 72 तासांच्या प्रचारबंदीनंतर योगी आदित्यनाथ हे धुळ्यामध्ये पहिलं भाषण करणार आहेत. त्यामुळे या सभेमध्ये योगी आदित्यनाथ काय बोलणार हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. नितीन गडकरी यांनी काँग्रेसवरती सडकून टीका केली आहे. काँग्रेस पक्ष हा विश्वासघातकी असल्याचं नितीन गडकरी यांनी म्हटलंय. आज भारताला योग्य नेतृत्व आणि दृष्टिकोनाची गरज आहे असंही गडकरींनी नमूद केलंय. युतीच्या उमेदवार रक्षा खडसेंच्या प्रचारसभेमध्ये ते बोलत होते. बंद झालेले प्रकल्प कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्मारकं आहेत असा टोलाही त्यांनी लगावला.